नमस्कार. मी आज तुम्हाला वटसावित्रीचं काही पूर्ण माहिती तर मला माहिती जास्त काही माहिती सांगणार नाही आहे. पण मी आता हे आधीचं पूजेचं ताट तयार करत आहे आणि पूजेचं ताट तयार करून आपण वटसावित्री पौर्णिमेची पूजा करायला माझ्या ज्या कॉलनीतल्या महिला आहेत त्यांच्याबरोबर आपण वटसावित्री पूजा करायला जाणार आहोत. तर हे अशा पद्धतीने आपण सगळं ताटात घेतलेलं आहे वटसावित्रीचं पूजेसाठी जे लागणार आहे. तर हे पूर्ण साहित्य आपण घेतलेलं आहे आणि आणि आपण आता इथे पूजेला, वडाच्या पूजेला निघालेलो आहोत. आणि म्हणजे मी स्वतःच आहे. तर ह्या ठिकाणी आपण आता इथे वडाच्या पूजेसाठी निघालेलो आहोत. तर आम्ही सगळ्या बायका आमच्या तिथूनच, आमच्या दारातूनच निघालो आणि आमच्या जवळच तिथे एक म्हसोबाचं मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये आहे, तिथे वडाचं झाड आहे, छान असं आहे, निसर्ग आहे, पूर्ण मागे डोंगर आहे. तुम्हाला मागे दिसतच आहे, आमच्या ह्या ठिकाणी पूर्ण डोंगर आहे. मी काही वट सावित्रीची तुम्हाला माहिती सांगणार नाही, बऱ्याच जणींना माहिती आहे, पण मी असा एक छोटासा ब्लॉग बनवला आहे की मैत्रिणींसाठी. तर इथे सगळ्या जणी आमच्या आधी काही बायका आलेल्या होत्या आणि त्यांची पूजा झाली होती आणि त्या आरती करत होत्या. तर मग आम्ही थांबून गेलो 5 मिनटं, सगळ्याजणी आम्ही थांबून गेलो बाकीच्या. तर नंतर इथे तर बघा अशा पद्धतीने इथे वडाच्या झाडाच्या ठिकाणी आपण इथे विड्याचं पान ठेवलेलं आहे, त्याच्यावर एक सुपारी ठेवतात, दक्षिणा ठेवतात अशा पद्धतीने आणि तिथे सगळी पूजा मांडली जाते. तर हे जे बघा विड्याचं पान ठेवलं आणि पूजा मांडून आणि पूर्ण पूजा तिथे मांडली जाते अशा पद्धतीने. मी ती तुम्हाला पूर्ण हे तर काही सांगत नाही की काय काय ठेवतात, पण विड्याच्या पानावरही जे आपण आणलेलं असतं तर जे सावित्रीला लागणारं असतं, टिकली, बांगडी अशा पद्धतीने हे सगळं तिथे ठेवलेलं आहे. एक फूल, वस्त्र, व्हाईट वस्त्र, फूल असं सगळं वाहिलं जातं. तर अशा पद्धतीने इथे सगळं त्या महिला, बाकीच्या महिला ज्या आहेत त्या सगळ्या तिथे वाहून घेत आहेत. तर अशी ही पूजा चाललेली होती. पूजा करून झाल्यानंतर आता ह्या पद्धतीने अशी इथे या सगळ्या बायकांची पूजा झालेली होती.
अशा सगळ्या बायकांची 7 फेरे मारून झाल्यानंतर त्यांनी आरती केली. आधी गणपतीची आरती, शंकराची आरती आणि देवीची आरती, अशा सगळ्या आरती केली. कापुराची आरती केली आणि अशी पूर्ण त्यांनी आरती केलेली आहे. सगळ्या बायका मिळून आम्ही इथे आरती केली आणि अशी छान अशी ही आरती झालेली आहे. झाल्यानंतर अशी सगळ्या बायकांनी एकमेकींना हळदी कुंकू दिलेला आहे आणि हळदी कुंकू दिल्यानंतर प्रत्येकीने प्रत्येकीची ओटी भरलेली आहे आणि ओटी भरून आणि त्यांनी एक फळ, एक आंबा आणि गव्हाने ओटी भरलेली असते. आमच्याकडे गव्हाची ओटी भरतात आणि प्रत्येकीने ही तर काही ज्या लहान असतात त्यांनी एकमेकींचे पाय पडलेले आहेत, मोठ्यांचे पाय पडलेले आहेत आणि अशी हळदी कुंकू देऊन आणि खूप छान अशा पद्धतीने वटसावित्री पौर्णिमा ही आमची इथे अशा पद्धतीने साजरी झालेली आहे. मी काही खूप जास्त काही माहिती तुम्हाला सांगितली, कारण खूप प्रत्येकीला ही माहिती माहिती आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा.